परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडी पडावी अशी गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूजनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बदल घडवल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही आणि ज्यांना स्वतःचं मन बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाहीत, अशी जगाला शिकवण देणारे स्वामी विवेकानंद यांना विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. 1893 मध्ये अमेरिकेतील शिकागो येथे भरलेल्या सर्वधर्मीय परिषदेत माझ्या बंधू आणि भगिनींनो असे उद्गार काढून सर्वांचे लक्ष वेधून घेणारे, भारतीय तत्वज्ञानाचा जगभर प्रचार आणि प्रसार करणारे, युवकांचे प्रेरणास्थान महातपस्वी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणूनही साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद हे एक असे नाव आहे ज्याला कोणत्याही प्रकारच्या परिचयाची आवश्यकता नाही. स्वामी विवेकानंद हे एक तेजस्वी, बुद्धिवंत असे पुरुष होते. स्वामी विवेकानंद यांना देवाच्या आस्थेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. स्वामी विवेकानंदांच्या मनात अनेक प्रश्न घोळत होते, पण त्यांना हवे तसे मन शांती करणारे उत्तर मात्र भेटत नव्हते. स्वामी विवेकानंदांनी अनेक विद्वानांकडून श्री रामकृष्ण परमहंस यांच्याबद्दल ऐकले होते आणि ते शेवटी श्री रामकृष्ण परमहंसांना दक्षिणेश्वर काली मंदिरात भेटले आणि तेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही देव पाहिला आहे का? पण जेव्हा विवेकानंदांनी प्रश्न विचारला तेव्हा रामकृष्ण परमहंसांनी इतके साधे उत्तर दिले की होय, मी जितके स्पष्टपणे तुम्हाला पाहतो आहे तितके स्पष्टपणे मला देव दिसतो. या भेटीनंतर विवेकानंदांनी दक्षिणेश्वराला भेट देण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळाली. शेवटी 4 जुलै 1902 मध्ये स्वामी विवेकानंदांनी जगाचा शेवटचा निरोप घेतला. स्वामी विवेकानंदांना माझे कोटी कोटी प्रणाम व जाता जाता एवढेच म्हणते, छू ले आसमान जमीन की तलाश न कर, छू ले आसमान जमीन की तलाश न कर, जी ले जिंदगी खुशी की तलाश न कर, बदल जाएगी तकदीर खुद ही मेरे दोस्त, बदल जाएगी तकदीर खुद ही मेरे दोस्त, मुस्कुराना सीख ले वजह की तलाश न कर, मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, छू ले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना, लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोहरत, जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोहरत, लेकिन अपने आखिर अपने होते हैं, ये बात कभी भूल मत जाना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.